नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. एक नजर या आठवडाभरातील हवामानाच्या अंदाजावर जर अंदाजाबाबत बघूया. सध्या कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते उत्तर भागातूनच आहे. झाशी, दिल्ली, धनबाद आणि वर जम्मू काश्मीरपर्यंत याचा विस राजस्थानपर्यंत याचा विस्तार दिसून येतो आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडे असल्यामुळे राज्यातील वातावरण पावसाचं ते आता सध्या कमी दाखवत आहे. ह्या क्षेत्रात थोडासा बदल होईल असा अंदाज दिसून येत आहे. आणि तो बदल म्हणजे काय, तर हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते हळूहळू हळूहळू म्हणजे आपले पूर्वेकडे उत्तरेकडे जाऊन थोडेसे कमी होईल. त्यानंतर त्यातला थोडासा अंश राहिलेला आहे ते पूर्व ईशान्य बाजूने परत कमी दाबाचे क्षेत्र एक नवीन तयार होईल. त्यानंतर ते हळूहळू दक्षिणेकडच्या साईडला सरकण्यास सुरुवात करणार आहे. ज्यावेळी दक्षिणेकडे सरकण्याची सुरुवात ज्यावेळी होईल त्यावेळी आपल्या विदर्भ पट्ट्यातून महाराष्ट्राच्या उत्तर बाहेर भागातून त्याचं कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू तयार होणार आहे. त्या अनुषंगानं नागपूर परिसर म्हणा, आपला महाराष्ट्रातला उत्तर भाग, सर्वच उत्तर भागातून कमी दाबाचं क्षेत्र एक तयार होणार आहे आणि त्यामुळे पावसाचा जोरही वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः एकोणतीस आठ सत्तावीस ते एकोणतीस तारखेपर्यंत तयार होण्याची शक्यता दिसून येते. मग ह्या अनुषंगाने पावसाचा जोर तर पाहायला गेलं आज सत्ता चोवीस तारखेपासून तर पाहायला गेलं तर राज्यात सध्या तरी पावसाचा जोर काय दाखवत नाही, पण वातावरण तयार होताना दिसत आहे. पण पुढे जर असं पाहायला गेलं तर चोवीस तारखेला तेवढा काय जोर राज्यात पश्चिम बाजूने दिसतोय. उत्तर बाजूने विदर्भात थोडासा पावसाचा जोर दिसतो आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडासा पावसाचा जोर दिसत आहे. आणि पंचवीस तारखेला पाहायला गेलं तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात थोडा थोडा हलक्या मध्यम पावसाचा जोर दिसतोय. आणि त्यानंतर दक्षिण पश्चिम महाराष्ट्र विदर्भामध्ये थोडासा जोर दिसत आहे. गडगडाटी पावसाचा जोर असणार आहे तो. सव्वीस तारखेपासून पाहायला गेलं तर सव्वीस तारखेला सकाळपासूनच म्हणजे सव्वीस तारखेपासून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाडा ह्या भागातून पावसाचा जोर वाढणार आहे. आणि संपूर्णतः विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा काही भाग व पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. महारा मध्य महाराष्ट्र घाट परिसराच्या पूर्वेकडच्या बाजूस पावसाचा जोर थोडा कमी दाखवतोय, पण सव्वीस तारखेपासून पावसाचा जोर होणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये हळूहळू जोर वाढत जाणार आहे. सत्तावीस तारखेला पाहायला गेलं तर सत्तावीस तारखेला इकडे विशाखापट्टणम, ते अहमदाबाद म्हणजे गुजरातपर्यंत महाराष्ट्र साईडला संपूर्ण विदर्भ पट्टा, विदर्भ पट्टा ते इकडे दक्षिण महाराष्ट्रात बेळगाव, कर्नाटक ह्या भागातून सुद्धा पावसाचा जोर अधिक राहणार आहे. म्हणजे गडगडाटी, काही अंशी गडगडाटी पाऊस राहील, काही अंशी रिपरिप पाऊस राहण्याची शक्यता आहे. मे एकंदरीत पावसाचा जोर सव्वीस, सत्तावीस, परत या अठ्ठावीस तारखेला सुद्धा पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्रातून म्हणजे मध्य ते उत्तर महाराष्ट्रातून जास्त पावसाचा जोर राहणार आहे. दक्षिण महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर अठ्ठावीस तारखेला सुद्धा राहणार आहे असे दिसत आहे. एकोणतीस तारखेला सुद्धा पावसाचा जोर राहणार आहे. एकोणतीस तारखेला पण पावसाचा जोर विदर्भ पट्टा आणि उत्तर महाराष्ट्रात जास्ती करून पावसाचा जोर राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडासा कमी आहे, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूला कमी आहे, पण उत्तर बाजूने महाराष्ट्राच्या पावसाचा जोर राहणार आहे. त्यानंतर तीस तारखेचा अंदाज घ्यायला गेला तर तीस तारखेला सुद्धा विदर्भ महाराष्ट्राच्या उत्तर बाजूने, दक्षिण बाजू थोडा पावसाचा जोर कमी झाला आहे, उत्तर बाजूने पावसाचा जोर चांगला राहणार आहे. आणि इकडे एकतीस तारखेला पावसाचा जोर थोडासा कमी होऊन परत उत्तर दिशेला सरकताना दिसत आहे. एकंदरीत या तीस आठ सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखेपर्यंत पावसाचा जोर परत होण्याची शक्यता दिसून येते. या चोवीस तासात आता एकंदरीत ठोकळ बघायला गेला तर चोवीस तासामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामधून पावसाचा जोर आहे आणि तिथून पुढे दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा हलक्याच्या पावसाचा जोर आहे आणि उत्तर महाराष्ट्रातून बऱ्यापैकी चांगला पावसाचा जोर दिसत आहे. हा झाला साप्ताहिक म्हणजे एकंदरीत सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे तीस तारखेपर्यंतचा हवामान अंदाज साधारणपणे सारांश स्वरूपात आहे. आणि विस्तारित तालुका वाईज किंवा जिल्हा वाईज पाहण्यासाठी रोजची अपडेट तुम्ही पाहतच चला. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.